नमस्कार शेतकरी मित्रांनो, नारायण पवार डेअरी फार्मला सहर्ष स्वागत आहे. ज्या शेतकरी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका. ही एक गाय आहे. दादा, कुठल्या जातीची आहे? कुठल्या जात कुठल्या आहे? हे बघा शेतकरी मित्रांनो, गाय बघा, आयर शेअर गाय दिसते बहुतेक. कास बघा शेतकरी मित्रांनो कसे आहे. बघा शेतकरी मित्रांनो, गाय कशी आहे. दादा, काय किंमत सांगितल्या? काय किंमत सांगितल्या?
पस्तीस.
एक पस्तीस. कुठल्या जातीची आहे?
जर्मनी.
जर्मन जर्मन शेपर्ड गाय आहे शेतकरी मित्रांनो. बघा काय कसं गिरायक लागलं. किती आहे दूध? किती आहे?
बारा तेरा बारा तेरा.
बारा तेरा म्हणजे पंचवीस सव्वीस लिटर आहे.
पंचवीस लिटर दूध दिले.
शेतकरी मित्रांनो, गाय बघा कसे आहे. पंचवीस लिटर दुधाची गॅरंटी आहे शेतकरी मित्रांनो.
पाय टाकला का तिकडे?
बघा शेतकरी मित्रांनो कसं आहे,
काय सगळं भांड्या बोलीचं काय अडचण नाही.
कसे आहे गाय. दादा, किती सव्वा लाख सांगितलंय काय?
एक पस्तीस.
एक पस्तीस सांगितलंय. पंचवीस लिटरची गॅरंटी, भांड्याची गॅरंटी. थान बघा शेतकरी मित्रांनो, गाय कशी आहे. चेअरमन आहे ते, गायला गिराईक बी लागलेलं आहे. दादा, कुठली गाय म्हणला जा, कुठली जाते? जर्मन शेपर्ड, जर्मन जर्मन जातीची आहे. बघा, एक पस्तीस सांगितलंय. किती आहेत गाय तुमच्याकडे विकायला? व्यवहार चालू आहे शेतकरी मित्रांनो. काय बघा, सांगोला बाजारात मुद्दाम मी तुम्हाला मी दाखवतोय. दादा, किती आहेत गाय आपल्याकडे विकायला? गाय आठ नऊ गाई आहेत का?
आठ नऊ आहे ना.
गाव कुठलं म्हटलं आपलं?
घेरडी.
गेरडी. नाव काय?
सागर देव कुठे.
सावकर. बघा शेतकरी मित्रांनो, गाई कशा आहेत. एकापेक्षा एक गाई आहे त्यांच्याकडं. या बघा, सगळ्या गाई एक लाखाच्या वर आहेत सांगोला बाजार. ज्या शेतकरी मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटे दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.